सर्वीकडे ट्रेंडमध्ये असलेली साडी म्हणजेच जी तुम्हाला पार्टीवेअरमध्ये कुठेही नेसता येईल, हलकी फुलकी आणि छान अशी पार्टीमध्ये दिसणारी, लग्नसराईमध्ये ट्रेडिंगमध्ये असणारी साडी म्हणजे jimmi choo साडी. ही साडी खूप ठिकाणी चर्चेत आहे. यामध्ये कलर खूप सारे व्हरायटी याच्यामध्ये आहे. कलर कॉम्बिनेशन देखील खूप छान आहेत आणि तुम्हाला यामध्ये रेडीमेड ब्लाऊज देखील बघायला मिळतील. काही साड्यांमध्ये रेडीमेड ब्लाऊज आहे, काहीमध्ये डिझाईन वर्क केलेलं आहे. ज्या या साड्या स्क्रीनवर दिसत आहे त्यांच्यामध्ये डायमंड वर्क, स्टोनचं वर्क केलेलं आहे. ही साडी दिसायला सुंदर आणि छान चापून चुपून बसेल अशी आपल्याला नेसता येईल अशी ही साडी आहे. यामध्ये भरपूर प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. jimmi choo साडी आता सध्या खूप चर्चेत आहे. पुढे आपण बाकीच्या साड्या बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आपल्याला सिल्कमध्ये jimmi choo साडी बघायला मिळेल. आता सगळीकडेच आपण ती साडी बघत आहोत. प्लेन साडी आणि त्यामध्ये कॉम्बिनेशनचं ब्लाऊज प्लस त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी केले केलेलं ब्लाऊज आणि लेस खूप सुंदर दिसत आहे. प्लेनमध्ये कुठे कुठे डिझाईन दिसते तर त्यासाठी साडीमध्ये आपण पातळ दिसतो, बारीक दिसतो, जाड दिसत नाही, म्हणून ही साडी जास्त चर्चेत आहे. नेसल्यानंतर तुमच्या अंगावर आहे की नाही असं वाटणार नाही. खूप हलकी फुलकी साडी आहे. छान असं पिनअप केली की ते अंगावर देखील सटकत नाही अशी ही साडी आहे. याला आपण वन साईड पदरने देखील नेसू शकतो, म्हणून एक तरी तुम्ही ही साडीमध्ये इन्व्हेस्ट नक्की करू शकता. याच्यामध्ये बरेच सारे कलर आहेत. यामध्ये आपण जर jimmi choo साडी खरेदी करायची असेल तर यामध्ये लाईट पिंक, पर्पल कलर, पिस्ता colour, light yellow, golden colour अशा कलरमध्ये ती साडी खूप सुंदर दिसेल. त्यामध्ये मणीची ज्वेलरी म्हणजे आपण स्टोनची ज्वेलरी, डायमंड ज्वेलरी वेअर करू शकतो आणि सँडल वेअर करू शकतो. तुम्हाला तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.